नमस्कार मित्रांनो, मी श्रीपाद स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हता, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की कॉमेडी व्हिडिओ करायचे आहेत, तर त्याच्यातूनच टाईम भेटत नाही vlog करायला. तर मी तुम्हाला स्क्रीनवर इन्स्टा ID देतो, ती नक्की चेकआउट करा. आणि आता आपण चाललो आहे शर्यतीला. शर्यतीला म्हणजे बैलाला fera द्यायला जायचं आहे. इथनं 2-3 किलोमीटर लांब आहे. आता गाडीला हात दाखवून जायला लागतंय आता आम्हाला. बाकी सगळे पुढे गेलेत, आम्हा दोघांना तेवढं ठेवून गेलो. हे बघा, उन्हात आम्हाला इथं उभं राहायला लागतंय. गाडीत काय दूर दूरवर गाडी दिसतच नाही. हा कधी येईल? हा सोबतचा जोडीदार लाजतोय, लाजतो लाजतो. ये ये गाडी ये, गाडी ये, पटकन ये, पटकन ये. मित्रांनो, रिक्षा आले, बघू थांबते काय. फुल नसली पूर्ण. थांबली थांबली थांबली.
नाही, हा स्वतः शिकला.
कान कान.
त्याची ना उंची पुरं जायची आम्हाला.
आई चल, अजून मॅट बीट नाही आणलं का? वर नेऊन ठेवतो फक्त. जा.
fera करायला कुठे रे मयूर?
देवता सौरभ जवळ.
तू कशा धावतो उगाच.
बघाय. तुझी काय करतो करतो. आपण गाडीत. मित्रांनो, तर आता आपण बैल घेऊन आता चाललेलो आहोत आपल्याला मैदानावर. तर थोड्या वेळानं तो आम्हाला भेटतो. आता इथे माझे लय फाटते जायचं समोर.
अरे मला घे लांडीच्या.
घे ना, बस आहे बा.
बाय बाय.
हा बा, हा पण एक इकडं आहे. नको, बैलासमोर मस्ती नको. माझे तर आता लय आवडलं आहे.
दुसरा जोडीदार त्याचा. मित्रांनो, मैदानावर आता आलेलो आहोत आपण. बैलांना अजून उतरवलेलं नाही, आता थोड्या वेळात उतरवतील तो दाखवतो. मित्रांनो, आता झुपायचं काम सुरू आहे बैलांना.
मी काय करू नाही शकत.
आवरत नाही याला.
धरला होता दोन तुम्ही एका हातच होता. काय आली?
अरे ही रचना ताणते त्याला हे.
मित्रांनो, आता बैलांची सुट्टी होते आणि आता आपण चाललोय परतनावर. मित्रांनो, शर्यत म्हटलं तर असं जायला लागतं. आता fera झालाय, आता जाऊया घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.